आज आहे ना आईन ते मिरच्या तोडते तिथल्या लालक्या आणि पप्पा पण आले तिकडं. तर मग पप्पांनी इकडं भोपळे तोडून ठेवलेत. तर हे भोपळे घेऊन जायचे, त्यासाठी मी आणली बैलगाडी. बैलगाडी तिथं उभा केली. आई थोडं गवत आणते खाली टाकायला, मग खाली गवत टाकून हे भोपळे ठेवायचे. तर यावर्षी कसं पाणी कमी आणि इकडं छोटाले आलेत भोपळे, नाही तर भोपळे मोठाले येतात. समजा ह्या दोन भोपळ्यांचं मिळून एक भोपळा, एवढा भोपळा असतो, पण ह्या वर्षी छोटालेच आलेत. तर हे किती आहेत? एवढे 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 4 8 8 5 13 14 16 17 19 21 23 25 27 29 31 33 35 37 39 40 41 41 भोपळे निघले ह्याला. आणखीन पण तिकडं काठाड्यात एक अर्धा राहिला असेल विसरून. तर इकडं बघू, नाही चालतं. इकडं काय मला दिसत नाही हो भोपळा, पण राहिला असेल काटाड्यात एखादा असेल खाली, तर दिसलं नसेल, असं पण असेल. आता पप्पा आलेत गवत घेऊन, गवत बैलगाडीत टाकतो आणि मग हे भोपळे ठेवायचे. तर हे कटर आणलं होतं कापायला. आणि आज आईन त्या मिरच्या तोडीत होत्या. अद्रक खालच्या शेतापेक्षा वरच्यातली चांगली, जरा हिरवी जास्त आहे. आणि हे काट्याचं झाड. मग भोपळे मागून पडू नये म्हणून मी मागं दोरी बांधली बैलगाडीला. ह्याला आणखीन दोरी बांधायची भोपळे टाकल्यानंतर, भोपळे खाली यायला लागले तर. आणि पुढून तर मी बसणार आहे, त्याच्यामुळं बैलगाडीतून पुढून नाही पडू देणार भोपळे.